अजून डिसेंबर पर्यंत असं राहणार यावेळी लसणाचे उत्पादन कमी आहे त्याच्यामुळे भाव जास्त आहे पण डिसेंबर पर्यंत आपल्याला ते सहन करावं लागेल आता एमपी राजस्थान आणि थोडाफार हिमाचलच्या बी येतो जे एकदम मोठा चायना सारिका दिसतो ना ते हिमाचलच्या लसूण आहे हिमा क्वालिटी आवड चांगली आहे परदेशातून लसन बॉम्बे पोर्ट वर उतरते पण जास्त दिल्ली पंजाबला जाते डायरेक्ट इकडनं नाही इकडचे कोण मुंबईचे कोणी व्यापारी मागवला नाही लास्ट समजा पंधरा दिवसात रेस पन्नास रुपये किलोला वाढलेले आहे आता जे शंभर रुपये विकते ते पला साठ सत्तर विकत होता आणि आज अडीचशे ते दोनशे ऐंशी ते दोनशे दहा पंधरा विकत होता आवक एवरेज पंधराशे आहे आवकच कमी आहे मेन आपलं नाव दीक्षित शाह